शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
येळावी गावात चोरीचं प्रमाण वाढलं. तरुणांकडून जागोजागी गस्त घालण्यास सुरुवात. ग्रामपंचायतीने त्वरित डांबावर बल्ब बसवावे अशी ग्रामस्थांची मागणी. येळावी गावात चोरीचं प्रमाण वाढलं. तरुणांकडून जागोजागी गस्त घालण्यास सुरुवात. ग्रामपंचायतीने त्वरित डांबावर बल्ब बसवावे अशी ग्रामस्थांची मागणी. तासगाव तालुक्यातील येळावी गावात चोरीचं प्रमाण वाढतंय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीचे एकच्या सुमारास चोरी होते. रविवारी काही चोरट्या बायकांनी दिवसा कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. तसेच सोमवारी रात्रीच्या सुमारास बंद गोट्यातील म्हैस चोरट्यांनी पळवून नेण्याचा प्रकार समोर आलाय. काही दिवसांपूर्वी अज्ञात चोरट्यांनी तीन ठिकाणी कुलूप तोडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम तसेच मोबाईल फोन चोरून नेले. अशा चोरीच्या प्रकारामुळे लाईटच्या डांबावरती बल्ब असणं आवश्यक आहे. अंधाराचा फायदा घेऊन चोर चोरी करून पळ काढतात. त्यासाठी प्रत्येक वार्डमधील ग्रामपंचायत सदस्यांनी लक्ष घालून लाईटची व्यवस्था करणं गरजेचं आहे. ठिकठिकाणी युवा तरुण गस्त घालताना दिसत आहेत. नागरिकांनी दक्ष राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.